भात लागवडीची सुरुवात ही केवळ शेतात होत नाही, ती सुरू होते आमच्या ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ महाराज यांच्यापासून. गावचे रक्षक, संकटापासून वाचविणारे आणि प्रत्येकाच्या घामाला आशीर्वाद देणारे श्री काळभैरवनाथ हे आमच्या प्रत्येकाच्या घराचे, आमच्या जमिनीचे आणि हृदयाचा भाग आहेत. शेतीच्या प्रत्येक हंगामात आम्ही त्यांना पहिलं आमंत्रण देतो, कारण मेहनत आमची असली तरी फळ त्यांच्या कृपेने मिळतात. कामाला सुरुवात होण्याआधी निसर्गदेवतेला साद घालणं ही इथली आमची परंपरा आहे. आज वडील नैवेद्य अर्पण करत आहेत मातेला, पावसाला आणि सूर्याला, ज्यानं त्यांच्या आयुष्याला आकार दिला. हे अर्पण म्हणजे कृतज्ञतेची भावना आणि निसर्गाशी आलेलं एक निखळ नातं. हे आमचे चुलते, आमच्या कुटुंबाचा आधारस्तंभ, आजही पारंपरिक पद्धतीने बैलजोडीच्या साथीनं नांगर चालवत आहेत. हे दृश्य म्हणजे आमच्या कुटुंबाच्या शेतीशी असलेलं जीवाभावाचं नातं, जिथं पिढ्यानपिढ्या ही परंपरा आपसूक वाहत आली आहे. या मातीच्या कुशीत जेव्हा महिला पेरणी करतात आणि स्वतःच्या आयुष्याशी संवाद करतात, ही गाणी म्हणजे त्यांच्या श्रीमंतीची सुरावट आहे आणि या सुरांमध्ये मिसळलेली असतात त्यांची स्वप्न, त्यांचा संघर्ष आणि त्याचं निसर्गाशी असलेलं अपार प्रेम.
कबीराच्या घरी असा कबीराच्या घरी,
आस्था कबीराच्या घरी, आस्था कबीराच्या घरी.
संत आले नऊ जण रे, संत आले नऊ जण,
संत आले नऊ जण रे, संत आले नऊ जण.
संत आले नऊ जण रे, संत आले नऊ जण.
संत आले नऊ जण रे, संत आले नऊ जण.
राणी काय बोले कबीराला, राणी काय बोले कबीराला,
राणी काय बोले कबीराला, राणी काय बोले कबीराला.
अन्न नाही तिळभर रे, अन्न नाही तिळभर.
अन्न नाही तिळभर रे, अन्न नाही तिळभर.
कबीर काय बोलतो राणीला, कबीर काय बोलतो राणीला,
कबीर काय बोलतो राणीला, कबीर काय बोलतो राणीला.
जावा वाण्याच्या दुकानी रे, जावा वाण्याच्या दुकानी,
जावा वाण्याच्या दुकानी रे, जावा वाण्याच्या दुकानी.
जावा वाण्याच्या दुकानी रे, जावा वाण्याच्या दुकानी,
जावा वाण्याच्या दुकानी रे, जावा वाण्याच्या दुकानी.
राणी धावत पळत, राणी धावत पळत,
राणी धावत पळत, राणी धावत पळत,
गेली वाण्याच्या दुकानी रे, गेली वाण्याच्या दुकानी.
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 अरे अरे वाणी दादा, अरे अरे वाणी दादा,
अरे अरे वाणी दादा, अरे अरे वाणी दादा,
धान्य देवाई मजला रे, धान्य देवाई मजला,
धान्य देवाई मजला रे, धान्य देवाई मजला,
धान्य देवाई मजला रे, धान्य देवाई मजला.
धान्य देवाई मजला रे, धान्य देवाई मजला.
वाणी काय बोलत राणीला, वाणी काय बोलत राणीला,
वाणी काय बोलत राणीला, वाणी काय बोलत राणीला,
वाणी काय बोलत राणीला, वाणी काय बोलत राणीला,
वाणी काय बोलत राणीला, वाणी काय बोलत राणीला.
वचन देवा मंदिरात रे, वचन देवा मंदिरात,
वचन देवा मंदिरात रे, वचन देवा मंदिरात,
वचन देवा मंदिरात रे, वचन देवा मंदिरात,
वचन देवा मंदिरात रे, वचन देवा मंदिरात.
धान्य काय घेवा पदरात रे, धान्य काय घेवा पदरात,
धान्य काय घेवा पदरात रे, धान्य काय घेवा पदरात.
वचन काय दिलं मंदिरात, वचन काय दिलं मंदिरात,
वचन काय दिलं मंदिरात, वचन काय दिलं मंदिरात.
धान्य घातलं पदरात रे, धान्य घातलं पदरात,
धान्य घेतलं पदरात रे, धान्य घेतलं पदरात.
राणी गरवशी आली, राणी गरवशी आली,
राणी गरवशी आली, राणी गरवशी आली,
राणी गरवशी आली, राणी गरवशी आली,
राणी गरवशी आली, राणी गरवशी आली.
हिना भोजन तयार केलं रे, हिना भोजन तयार केलं,
हिना भोजन तयार केलं रे, हिना भोजन तयार केलं,
हिना भोजन तयार केलं रे, हिना भोजन तयार केलं,
हिना भोजन तयार केलं रे, हिना भोजन तयार केलं.
उठा संत जेवायाला, उठा संत जेवायाला,
उठा संत जेवायला, उठा संत जेवायला.
उठा संत जेवायाला, उठा संत जेवायाला.
उठा संत जेवायला, उठा संत जेवायला.
संत जेवून कृपा झाले, संत जेवून कृपा झाले.
संत जेवून कृपा झाले, संत जेवून कृपा झाले.
राणी काय बोले कबीराला, राणी काय बोले कबीराला.
राणी काय बोले कबीराला, राणी काय बोले कबीराला.
वचन काय दिलं मंदिरात रे, वचन काय दिलं मंदिरात.
वचन काय दिलं मंदिरात रे, वचन काय दिलं मंदिरात.
वचन काय दिलं मंदिरात रे, वचन काय दिलं मंदिरात.
वचन काय दिलं मंदिरात रे, वचन काय दिलं मंदिरात.
धान्य काय घेतलं पदरात रे, धान्य काय घेतलं पदरात.
धान्य काय घेतलं पदरात रे, धान्य काय घेतलं पदरात.
उचलून कबीर बोलतो राणीला, कबीर बोलतो राणीला.
कबीर बोलतो राणीला, कबीर बोलतो राणीला.
जाऊ वाण्याच्या दुकाना रे, जाऊ वाण्याच्या दुकाना.
जाऊ वाण्याच्या दुकाना रे, जाऊ वाण्याच्या दुकाना.
उचलून खांदेव घेतली, उचलून खांदेव घेतली.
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 नेली वाण्याच्या दुकानी रे, नेली वाण्याच्या दुकानी.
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 अरे अरे वाणी दादा, अरे अरे वाणी दादा.
अरे अरे वाणी दादा, अरे अरे वाणी दादा.
वचन काय दिलं मंदिरात रे, वचन काय दिलं मंदिरात.
वचन काय दिलं मंदिरात रे, वचन काय दिलं मंदिरात.
वाणी काय बोलतो राणीला, वाणी काय बोलतो राणीला.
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 रिमझिम पाणी पडत रे, रिमझिम पाणी पडत.
रिमझिम पाणी पडत रे, रिमझिम पाणी पडत.
रिमझिम पाणी पडत रे, रिमझिम पाणी पडत.
रिमझिम पाणी पडत रे, रिमझिम पाणी तो.
पायी नाही भरले चिखलानी रे, पायी नाही भरले चिखलानी.
पाय नाही भरले चिखलानी रे, पाय नाही भरले चिखलानी.
वाणी राणी काय बोलती वाण्याला, राणी काय बोलती वाण्याला.
राणी काय बोलती वाण्याला, राणी काय बोलती वाण्याला.
असं कबीर भरतार उचलून आणली खांद्यावरी रे, उचलून आणली खांद्यावरी.
असं कबीर भरतार, असं कबीर भरतार, उचलून काय आणली खांद्यावर रे, उचलून काय आणली खांद्यावर.
असं कबीर भरतार, असं कबीर भरतार, उचलून
असा कबीर भरतार, असा कबीर भरतार, उचलून काय आणली खांद्यावर रे, उचलून काय आणली खांद्यावर.
साडी चोळीची वळवण, साडी चोळीची वळवण.
साडी चोळीची वळवण, साडी चोळीची वळवण.
पाठीची बहीण मानली रे, पाठीची बहीण मानली.
पाठीची बहीण मानली रे, पाठीची बहीण मानली.
पाठीची बहीण मानली रे, पाठीची बहीण मानली.
पाठीची बहीण मानली रे, पाठीची बहीण मानली.